पप्पा मला रोज मालकीणच्या खोलीत जाताना दिसायचे आणि येताना फार दमले असायचे. पण मालकीणच्या चेहऱ्यावर फार खुशी दिसून येत होती. मला आतमध्ये काय होते काही कळत नव्हते. पण असेच रोज होऊ लागले. त्यामुळे आता माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले. आणि एक दिवस मी खिडकीतून डोकावून बघितले तर मला धक्काच बसला. कारण पप्पा मालकीणसोबत. नमस्कार मित्रांनो, माझे नाव रवी आहे. मी आता घरीच राहत होतो, कारण माझे काम सुटले होते. आधी मी रोज मी घरून आठ किलोमीटर कामावर सायकलने जात होतो. एकदा माझा अपघात झाला आणि त्यानंतर मी घरीच राहू लागलो. माझ्या पायाला लागले असल्यामुळे आता मी जास्त सायकल चालवू शकत नव्हतो. पण जास्त घरी बसणे मला आवडत नव्हते. माझी आई घरीच राहत होते आणि पप्पा एका मोठ्या घरी कामाला होते. पप्पा तिथे गेल्या दहा वर्षापासून काम करत होते, म्हणून मालकाचा फार विश्वास पप्पांवर होता. पप्पा नेहमी आपल्या मालक आणि मालकीणबद्दल सांगत राहायचे. ते म्हणत होते की ते दोघे पण कधीच मला काम करणारा समजत नाही, तर आपल्या घरचाच व्यक्ती समजतात. बाबा म्हणाले, किती दिवस घरी राहशील, तू माझ्यासोबत चल, मी तुला काहीतरी मालकाला बोलून काम बघून देतो. मला पण बाबाचे बोलणे आवडले, कारण घरी राहून मी एकदम बोर झालो होतो. म्हणून मी त्या दिवशी बाबांसोबत त्यांच्या कामावर गेलो. तिथे पोहोचलो तर ते फार मोठे घर होते. मालकीण बाहेरच उभी होती. तिने बाबांना बघून स्माईल दिली. ती बघायला फारच छान होती. मालकीण पाहण्यात एखादी हिरोईन सारखी दिसत होती. दोन मिनिट तर माझी तिच्यापासून नजर हटली नाही आणि या वयात सुद्धा तिने स्वतःला फार मेंटेन केले होते. मालकीणने बाबांना विचारले, हा मुलगा कोण आहे? बाबा म्हणाले, हा माझा मुलगा आहे. त्यानंतर बाबांनी सर्व गोष्टी मालकीणला सांगितल्या. मालकीणने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि म्हणाली, फार मोठा मुलगा आहे तुमचा आणि स्मार्ट पण आहे. नंतर मालक आले आणि बाबांनी मालकाला काही गोष्टी सांगितल्या. मालक म्हणाले, ठीक आहे, याला आपल्याच घरी ठेवून घ्या. आता मला तिथे काम लागल्यामुळे आनंद होत होता आणि त्या दिवसापासून मी तिथे कामाला लागलो. पण मला पहिल्याच दिवशी बाबा कामाच्या मधात दिसले नाही. मी फार शोधले पण बाबा मला काही दिसत नव्हते. त्यानंतर काही वेळाने ते थोडे थकल्यासारखे दिसले आणि बाबा खोलीतून येत होते. काही वेळानंतर मालकीण पण त्याच खोलीतून बाहेर आली. ती फार आनंदात दिसत होती. मी बाबांना विचारले, काय झाले बाबा, तुम्ही फार थकल्यासारखे वाटत आहे. तर बाबांनी माझ्याकडे बघून म्हणाले, काहीच नाही, आज थोडे काम जास्त होते म्हणून तुला तसे वाटत आहे.
रोज मला बाबा दिवसाच्या मधात दोन तीन तास दिसत नव्हते. काही दिवस मी लक्ष दिले नाही, कारण मला पण फार काम असायचे. पण नेहमी नेहमी असे होत असल्यामुळे मला बाबा कुठे जातात काही कळत नव्हते. पण एक दोनदा मला असे वाटले की बाबा नेहमी त्या खोलीत जातात आणि तिथे मालकीण पण असते. एकदा बघितले तर बाबा आतमधल्या खोलीत जाऊ लागले. तसेच बाबा आतमध्ये जाताच मालकीणने दार लावून घेतले. काही वेळ मी तिथेच थांबलो तर मला कसला तरी आवाज येऊ लागला. आता मला समजत नव्हते की आतमध्ये काय सुरू आहे आणि बाबा त्या खोलीतून दोन तासानंतर बाहेर पडले. मी बाहेरच काम करत होतो. बघितले तर आज पण बाबा थोडे दमलेलेच वाटत होते. त्यांनी माझ्याकडे बघितले आणि नजर चुकवून दुसरीकडे जाऊन कामाला लागले. त्यांच्या मागे मालकीण त्या खोलीतून आली आणि मालकीणच्या चेहऱ्यावर फार छान आनंद दिसत होता. आता मला अनेक विचार येऊ लागले, कारण बाबा त्या खोलीमध्ये कुठले काम करतात आणि येताना ते एवढे दमले का असतात. पण माझी हिंमत बाबांना विचारायची होत नव्हती. आता नेहमी असेच होताना दिसत होते. बाबा त्या खोलीत जायचे आणि दोन तीन तास बाहेर पडायचे नाही आणि खोलीच्या बाहेर आले तर थकलेले वाटायचे. एकदा मी बाबांना विचारले, बाबा तुम्ही कधी कधी मला दिसत नाही. तर बाबा म्हणाले, मला आतमध्ये काम असते आणि माझ्या मागे या घरचे फार काम असतात, त्यामुळे मी तुला काही वेळ दिसत नाही. बाबांच्या चेहऱ्यावरून समजून येत होते की ते खोटं बोलत आहे. आता बाबांचे आणि मालकीणचे नेहमी त्या खोलीत जाणे आणि अनेक वेळ राहून बाहेर पडणे होऊ लागले आणि यामुळे मला फारच वेगळे वाटत होते, कारण खोलीत काय सुरू असते काही कळत नव्हते. नेहमी नेहमी असे होत असल्याने माझ्या मनात अनेक शंका येऊ लागल्या आणि एकदा मी त्या खोलीच्या दुसऱ्या बाजूला होतो तर बाबा आले आणि बाबांच्या मागे मालकीण आली. मालकीणने काही पैसे काढले आणि बाबांच्या हातात दिले. तसेच मालकीण म्हणाली, हे तुम्हाला तुमच्या कामाचे पैसे आहेत आणि पगार तुम्हाला मालक देणार. तसेच तुम्ही जे काम करता त्याच्यामुळे मला फारच आनंद होत आहे आणि त्यामुळे दिवसभर मला फार फ्रेश वाटते. बाबा मालकींकडे बघून म्हणाले, मी काम केल्याची तुम्हाला खुशी झाली आहे, त्यामुळे मला पण फार छान वाटत आहे. तर मालकीण बाबांकडे बघून म्हणाली, नेहमी तुम्ही काम केले तर मला छान वाटेल. तर बाबांनी पण होकार दिला. या सर्व गोष्टी मी बाजूला राहून ऐकत होतो, त्यांचे माझ्याकडे लक्ष नव्हते. बाबांच्या चेहऱ्यावर ते पैसे बघून फार आनंद होत होता, पण मला आता फार वेगळे विचार येऊ लागले होते, कारण बाबा असे कुठले काम करतात की त्यांना पगार ऐवजी मालकीण एवढे पैसे देत आहे.
आणि ते पण फक्त दोन तीन तासाचे. आज बाबा फार खुश दिसत होते आणि घरी काही वस्तू पण आणल्या होत्या. पण माझ्या डोक्यात तोच विचार सुरू होता, म्हणून मी त्याचा आता तपास करायचा विचार केला. त्या एक दोन दिवसात मी त्या खोलीच्या आजूबाजूला बघितले, पण मला असे काही वस्तू दिसल्या नाही जिथून मी तपास करू शकेल. पण साईडला मला खिडकी दिसली आणि त्या खिडकीतून आतमधले आपण पूर्णपणे बघू शकत होतो. म्हणून मी विचार केला की आता बाबा आतमध्ये गेल्यावर बघायचे की खोलीत काय सुरू असते. त्या दिवशी बाबा आतमध्ये गेले आणि काही वेळानंतर मालकीण आली आणि तिने दार लावून घेतले. मी त्या खिडकीच्या समोर आलो. बघतो तर मालकीण एका खुर्चीवर बसून होती आणि बाबांनी एक तेलाची बॉटल घेतली. मला प्रश्न पडला की बाबा तेलाची बॉटल घेऊन काय करणार आहे. मालकीण खुर्चीवर बसून होती आणि आपले केस विचारत होती. त्यानंतर बाबा मालकीणच्या मागे गेले. समोर काय सुरू आहे मला समजले नाही. बघतो तर मालकीणच्या डोक्याला बाबा तेल लावू लागले. मला तर हे बघून आश्चर्य वाटत होते की बाबा हे काय करत आहे. नंतर बाबा मालकीणच्या डोक्याचे मालिश करून देत होते. त्यानंतर मालकीण म्हणाली, तुम्ही माझ्या डोक्याचे रोज मालिश करून देता त्यामुळे मला फारच आराम पडला आहे, नाहीतर आधी मला फार त्रास व्हायचा. आणि डॉक्टर म्हणाले होते की जर हा तुमचा त्रास दूर करायचा असेल तर डोक्याला काही महिने मालिश करून घ्या. आधी मी एका मुलीला ठेवले पण ती बरोबर काम करत नव्हती. त्यानंतर माहीत झाले की तुम्ही लग्नाआधी एका सलूनमध्ये काम करायचे आणि तुम्हाला मालिश फार चांगल्या प्रकारे करता येते, म्हणून आता तुम्हालाच मी हे काम देण्याचे ठरवले. आणि तुम्ही तर माझ्या भावासारखेच आहे, एवढ्या वर्षापासून तुम्ही आमच्याकडे काम करता आणि तसंही मला भाऊ आहे नाही, त्यामुळे मी तुम्हाला भाऊच मानते. आणि एक भाऊ आपल्या बहिणीची एवढी तर सेवा करू शकते ना. तर बाबा म्हणाले, भाऊ बहिणीचे नाते तसेच असते, त्यांना नेहमी एकमेकाची साथ हवी असते. त्यांच्या गोष्टी ऐकून मला फार छान वाटले आणि मी तर फार वेगळा विचार करत होतो. आज खरं काय माझ्या डोळ्यासमोर आले. आणि ती मालकीण असून सुद्धा माझ्या बाबांना भाऊ मानते, त्यामुळे मालकीणच्या मला अभिमान वाटू लागला. आता मालकीण सोबत माझे पण बोलले फार चांगल्या प्रकारे होते आणि मालकीण मला पण अनेक गोष्टी सांगत राहते. आता आम्ही फार आनंदाने तिथे काम करतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.